अहिल्यानगर ते छत्रपती संभाजीनगर महामार्गाच्या या दुरावस्थेचा हा व्हिडिओ पाहत असताना या महामार्गावर जे खड्डे पडले आहेत, विशेषतः घोडेगाव परिसरात मोठमोठे खड्डे, जे एका अर्थानं या खड्ड्यांमध्ये जर वृक्षारोपण केलं तर चांगल्या पद्धतीने झाडं येतील अशा या खड्ड्यांचा आकार झाला आहे. आणि हे पहा, तुम्ही पाहू शकता की या महामार्गावर कशा पद्धतीने अवजड वाहतूक सुरू आहे. अवजड वाहनं, सतत अवजड वाहनाची ये जा सुरू असते आणि या अवजड वाहनांचा काही ठिकाणी वेग खूपच जास्त असतो, मात्र या खड्ड्यांमुळं या वाहनांचा वेग मंदावतो आणि वाहतुकीची समस्या कधी होते, किरकोळ अपघातसुद्धा होतात. हे खड्डे हुकवताना आणि वाहनांचा वेग जर प्रचंड असेल तर तो वेग नियंत्रित न झाल्यामुळं अनेक छोटे छोटे मोठे अपघात या महामार्गावर होत आहेत. आणि आपण पाहू शकतो की घोडेगाव परिसरातला घोडेगाव परिसरातले हे जे खड्डे आहेत, तर हे खड्डे बुजवण्यासाठी आतापर्यंत लाखो रुपये खर्च करण्यात आला आहे. मात्र तरीही या खड्ड्यांची दुरवस्था, या खड्ड्यांची म्हणजे या महामार्गावरची दयनीय अवस्था आपण पाहू शकतो. या ठिकाणी हा जो खड्डा आहे तो हा खड्डा, ह्या खड्ड्यामध्ये वाहन कशा पद्धतीनं हळूहळू जाते आणि या खड्ड्यामुळं कशा पद्धतीने किती त्रास होतोय, कशा पद्धतीने वाहतूक विस्कळीत होते, याचा हा नमुना तुम्ही स्वतः या व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहात. आणि हा खड्डा अतिशय मोठा झाल्यामुळं या ठिकाणी वाहनाचा वेग खूप मंदावतो, खूप कमी होतो. आणि हा दुसरा खड्डा जो आहे तो खड्डा, या खड्ड्यात तर अक्षरशः या खड्ड्याची या ठिकाणी विहीर खोदण्याचा तर या महामार्ग जागतिक बँक प्रकल्प विभागाचा विचार नाही ना, असा प्रश्न कधी कधी पडतो. आणि घोडेगाव परिसरातले हे खड्डे आणि या खड्ड्यावरून जाणारी वाहनं, हे चित्र या जन्मात तरी बदलणार आहे का? देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाली, मात्र खड्ड्यापासून स्वातंत्र्य कधी मिळणार? वाहन चालकांची ही डोकेदुखी कधी दूर होणार? आणि जागतिक बँक प्रकल्प विभाग जो आहे त्या अधिकाऱ्यांना लागलेली ही जी झोप आहे त्या झोपेतून ही मंडळी कधी जागे होणार, हाच खरा प्रश्न आहे. गेल्या एक वर्षामध्ये या खड्ड्या, हा जो महामार्ग आहे अहिल्यानगर ते छत्रपती संभाजीनगर महामार्ग, आणि वडाळा परिसर तर हायवे तर वाहन चालकाचं म्हणणं असं आहे की हा महामार्ग आहे, महामार्ग असून सुद्धा या महामार्गाची अशी दयनीय अवस्था आहे. तर राज्य सरकारला आणि या जागतिक बँक प्रकल्प विभाग खरोखर या अधिकाऱ्यांना जनाची नाही तर मनाची लाज वाटायला हवी असं मत वाहन चालकांची त्याच्या वाहन चालकांमधून व्यक्त केलं जात आहे. या खड्ड्याची अवस्था जर पाहिली तर हा खरोखरच महामार्ग आहे का अशी देखील शंका या निमित्तानं उपस्थित केली जात आहे. या ठिकाणी वाहनं अतिशय अतिशय वाहतुकीची मोठी समस्या या ठिकाणी निर्माण होते. खूपच संतापजनक आणि आणि खूप अवघड परिस्थिती असल्याचं या वाहन चालकाचं म्हणणं आहे. काय म्हणजे कोणत्या शब्दात निषेध व्यक्त करावा, कशा पद्धतीनं सरकारला शिव्यांची लाखोली व्हावी लाखोली व्हावी आणि जागतिक बँक प्रकल्प हा जो विभाग आहे त्या विभागाला कशा पद्धतीनं लोक शिव्या देत आहेत हे आपण दररोज पाहत आहोत. या खड्ड्यांची अवस्था आणि हे खड्डे बुजवण्याची जबाबदारी ज्या ठेकेदारावर आहे त्या ठेकेदाराचा उद्दामपणा जर पाहिला तर बातम्या आल्यानंतर तो ठेकेदार खाजगीत बोलताना बिनधास्तपणे म्हणतो की बातम्या येतच असतात, बातम्यांचं काय, हां बातम्यांची परि बातम्यांची आम्ही पर्वा करत नाही किंवा आम्ही संबंधित पत्रकाराला नोटीस काढू, कायद्याची कोर्टाची नोटीस देऊ. प्रश्न असा आहे की कोर्टाची नोटीस देण्याची भाषा करण्यापेक्षा हे खड्डे जर बुजवले तर लोकांचा हा जो इंधनावर होणारा खर्च, वाहन दुरुस्तीवर होणारा खर्च आणि मणक्याचे आजार या दवाखान्यावर होणारा खर्च वाचेल. लोकांचे आशीर्वाद या जागतिक बँक प्रकल्प विभाग आणि या संबंधित ठेकेदाराला मिळा मिळतील. मात्र या लोकांची मानसिकता अशी आहे की काम कमी करायचं, पैसा जास्त लाटायचा, सर्वसामान्य जनतेचा घामाचा कष्टाचा पैसा या पैशाची उधळपट्टी करायला या लोकांना अजिबात लाज वाटत नाही. हीच खरी वस्तुस्थिती आहे. कोर्टाची भीती, कोर्टाच्या नोटिशीची भीती दाखवण्यापेक्षा या बेजबाबदार आणि कामचुकार लोकांनी पैसे कमी खावेत आणि हा जे मूलभूत समस्या आहे जनतेची ती सोडवावी, हाच खरा संदेश या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला द्यायचा आहे. आपण पाहू शकतो की या ठिकाणी कशा पद्धतीने वाहनाची ये जा सुरू आहे आणि या ठिकाणी अनेक अनेक प्रकारचे छोटे मोठे अपघात या ठिकाणी झालेले आहेत. तर हा हे जे खड्डे आहेत या खड्ड्यांची मालिका या महामार्गावर खूप दिवसापासून आहे. म्हणजे पांढरीचा पूल असेल, इमामपूर घाट असेल, वडाळा हे छत्रपती संभाजी महामार्गावरचा हे जे घोडेगाव आहे, घोडेगाव परिसरात खूपच खड्ड्यांचं प्रमाण वाढलं आहे. हे खड्डे लवकरात लवकर बुजवावेत, अन्यथा संतप्त झालेले ग्रामस्थ या जागतिक बँक प्रकल्प विभागाच्या अधिकाऱ्यांना काळं फासल्याशिवाय शांत बसणार नाही अशी परिस्थिती आहे. या ठिकाणी पाहू शकतो आपण की कशा पद्धतीने वाहनं थांबली जातात, वाहतूक खोळंबली जाते आणि यावर लोकांचा म्हणजे सामान्य जनतेचा इंधनाचा खर्च, वाहन दुरुस्तीचा खर्च, तर हे सगळं अशा पद्धतीत सुरू आहे. या खड्ड्यांची दुरुस्ती लवकरात लवकर करावी अशी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त केली जात आहे. Lokpat YouTube channel, Ahilyanagar.